बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग येथे वळसंग ग्रामपंचायतीत आयुष्यमान भारत कार्ड व हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प घेण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत वळसंग ग्रामपंचायतीत आयुष्यमान भारत कार्ड वितरण व महिलांच्या हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा पुढाकार ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी घेतला. कॅम्पमध्ये ग्रामपंचायतीतर्फे महिलांना हिमोग्लोबिन तपासणीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली व तपासणीही करण्यात आली. तसेच गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांचे आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यासाठी ग्रामपंचायतीकडून विशेष मदत पुरवण्यात आली. यावेळी ग्रामस्थ महिला भगिनींनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. त्यांनी गाव ॲनिमिया मुक्त करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच गावातील 100% कुटुंबाचे आयुष्यमान भारत कार्ड काढून राज्यस्तरीय क्रमांक मिळवण्याचा संकल्प महिला भगिनींनी केला. सदर कार्यक्रमासाठी गावातील स्वयंसेवक मंडळ तसेच पत्रकार हनुमंत कोळी यांनी विशेष प्रयत्न केले. या उपक्रमाच्या यशस्वी उपाययोजनांसाठी ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी महत्त्वपूर्ण असे मार्गदर्शन केले.